नमस्कार बहिणीनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर बहिणीनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांनी केवायसी कशी करायची, आपले महिला मंत्री आदिती तटकरे यांनी काय अपडेट दिलेला आहे त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे बहिणीनो, पुराव्यासहित तुम्हाला दाखवणार आहे. तसेच जर तुम्हाला 16वा हप्ता भेटला असेल तर बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं आहे. बऱ्याच बहिणी आहेत त्यांना 16वा हप्ता भेटला नाही, त्यांचं कारण हेच आहे बहिणीनो, त्यांची डीबीटी ऍक्टिव्ह नसेल. ज्या बहिणीला 15वा हप्ता भेटला आहे आणि त्यांची डीबीटी ऍक्टिव्ह आहे त्यांनाच हा 16वा हप्ता भेटलाच असेल. ज्या बहिणीला 15वा हप्ता भेटला आहे आणि डीबीटी ऍक्टिव्ह असून त्या बहिणीला हा 16वा हप्ता नाही भेटलाय, त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं. ठीक आहे बहिणीनो, तसेच आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी ई-केवायसी साठी 18 नोव्हेंबर ही लास्टची तारीख दिलेली आहे. आता बातम्यांमध्ये येत आहे की मुदतवाढ होणार आहे, तर बहिणीनो याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, न वेळ वाया घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या बहिणींचे वडील वारलेत, पती वारलेत, त्यांच्यासाठी अपडेट हीच आहे बहिणी. त्या बहिणीने काय करायचं आहे बहिणीनो, ई-केवायसी ची फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. फर्स्ट स्टेप कोणती आहे बहिणीनो? फर्स्ट स्टेप कोणती बहिणीनो, जेव्हा तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाता तिथं असतं लाडकी बहीण योजना ई-केवायसी करण्यासाठी इथे क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर तुमची फर्स्ट स्टेप असती लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो. लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आणि मी संमत आहे याच्यावर क्लिक करून OTP पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. थोड्या वेळाने तुम्हाला OTP येईल, तो OTP टाकल्यानंतर तुमची दुसरी स्टेप चालू होते. बरोबर बहिणीनो, दुसरी स्टेप मध्ये तुम्ही तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकता. ठीक आहे बहिणीनो, दुसरी स्टेपवरच तुम्हाला स्टॉप करायचं आहे. पहिली स्टेप, मी जी पहिली स्टेप सांगितली, लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकून OTP टाकून कंप्लीट करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, अजून बहिणीनो लाडकी बहीण योजनेची जी ही वेबसाईट आहे ती चालत नाहीये, तिच्यामध्ये अजून सुलभता आलेली नाहीये. कारण बहिणीनो आता ई-केवायसी साठी 9 दिवस राहिलेले आहे, 8-9 दिवस राहिलेले आहे. त्यामुळं या वेबसाईटवर आता गर्दी आहे. प्रत्येक बहिणीला याची जाणीव तर आहेच, पण आता प्रत्येक बहीण, बऱ्याच बहिणी अशा पण आहेत ज्यांचे वडील पती असून पण त्यांनी इतके दिवस केवायसी केले नाही, ते आता केवायसी करण्याचा प्रयत्न करत आहे. लाखोवर बहिणी अशा आहेत ज्यांचे वडील नाहीये, पती नाहीये, ते पण केवायसी करण्याचा प्रयत्न करत आहे. या सगळ्या बहिणी एकत्र या वेबसाईटला ओपन करत आहेत, त्यामुळे या वेबसाईटचा सर्व्हर डाऊन आहे. आणि बहिणीनो हा प्रॉब्लेम तुम्हाला आता रोज दिसायला भेटणार आहे, कारण बहिणीनो आता 8 ते 9 दिवस राहिलेले आहे ई-केवायसी साठी. 18 नोव्हेंबर लास्ट तारीख आहे बहिणीनो. हेच करायचं आहे बहिणीनो, फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. म्हणून तुम्ही ई-केवायसीचा नाद सोडू नका. तुम्हाला सकाळी वेळ भेटला, दुपारी वेळ भेटला, रात्री वेळ भेटला, केव्हा पण वेळ भेटला तेव्हा ई-केवायसी ची ही फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, त्या बहिणीचे वडील आहेत, पती आहेत, त्या बहिणींनी सुद्धा रात्री, सकाळी, दुपारी प्रयत्न करून बहिणीनो ई-केवायसी करून घ्यायची आहे बहिणीनो. म्हणून मी भरपूर व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी, ई-केवायसी करून घ्या, ई-केवायसी करून घ्या.
मी भरपूर वेळ वेळ पण सांगितलेला आहे, तुम्ही या वेळेत eKYC करा. आणि मध्ये तर बहिणींनो eKYC ची लिंक एकदम सुलभतेने चालत होती. तुम्ही सकाळी eKYC केली तर सकाळी पण होत होती, दुपारी पण होत होती, रात्री पण होत होती. तर बहिणींनो तेव्हा मी भरपूर व्हिडिओ बनवले आहे बहिणींनो तेव्हा सुद्धा, आणि eKYC बद्दल रोज बहिणींनो तुम्हाला अपडेट करायचं. आपण बहिणींनो तुम्हाला हे सांगतोय, या वेबसाईटवर गर्दी असणार आहे, हा प्रॉब्लेम तुम्हाला भेटणार आहे, तुम्हाला OTP येणार नाही, ते लिंक ओपन नाही होणार, असे भरपूर प्रॉब्लेम येणार आहेत. कारण बहिणींनो लाडकी बहीण योजनेच्या eKYC साठी आता कमी दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे बहिणींनो नाद सोडायचं नाहीये आणि जसं पण वेळ भेटतोय तसं eKYC करून घ्या आणि घाईघाईमध्ये eKYC करताना चुकवायची नाहीये. ठीक आहे बहिणींनो. तसेच KYC मुदत वाढची जी ही काय अपडेट आहे ते तुम्हाला इथं दिसत असेल, दिव्य मराठीवर आहे, भरपूर बातम्यांमध्ये पण आलेले आहे, मराठी नवरंगवर सुद्धा आलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. पण बहिणींनो सरकारने अजून यावर काही अपडेट दिलेला नाहीये. सरकारकडे हा प्रश्न पण गेलेला आहे. तुम्ही जर बातम्या बघत असाल तर बातम्यांमध्ये पण हेच चर्चा चालू आहे आणि न्यूजपेपरमध्ये सुद्धा ही चर्चा चालू आहे की मुदतवाढ होणार आहे का. पण सरकार याबद्दल अजून काही सरकारने अजून याबद्दल काही सांगितलेलं नाही. सरकारने अजून ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्याबद्दल सुद्धा अजून काही सरकारने अपडेट दिलेलं नाही. सरकारला हात जोडून विनंती आहे, या बहिणींसाठी काही ना काही नवीन अपडेट आणावी. या बहिणींनी eKYC पूर्ण करण्यासाठी काही ना काही यांना नवीन ऑप्शन भेटावा. ठीक आहे बहिणींनो. तसेच महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी एक ट्विट केलं होतं ट्विटरवर, तुम्हाला इथं दिसत असेल. त्याच ट्विटमध्ये बहिणींनो हजारो कमेंट आलेले आहेत, तुम्ही बघितलं असेल. प्रत्येक कमेंटमध्ये हेच विचारलेलं आहे की ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, घटस्फोट झालाय, त्यांनी KYC कशी करायची. पण आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे एकाही व्यक्तीला त्याबद्दल रिप्लाय दिलेला नाही. तर याचं काय कारण असू शकतं बहिणीनो? जर तुम्हाला वाटत असेल हे कारण असू शकतं तर बहिणीनो तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. ठीक आहे बहिणीनो. तर मी ते तुम्हाला ट्विट दाखवतो, पण तुम्हाला इथे ट्विट दिसत असेल, तसेच त्या ट्विटच्या कमेंटमध्ये काय ते तुम्हाला इथे दिसत असेल. बघा कमेंट भरलेले आहेत बहिणीनो, पण अजून एकाही कमेंटवर त्यांनी रिप्लाय केलेला नाही. तर सरकारला माझी विनंती आहे, आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांना सुद्धा विनंती आहे, माझे हात जोडून विनंती करतोय. तसेच आपले भाऊ ज्यांनी शब्द दिला होता की कोणतीही बहीण वंचित राहणार नाही, प्रत्येक बहिणीला या योजनेचा लाभ भेटणार, त्यांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतोय की या बहिणीचा विचार करावा, या बहिणीला एक नवीन ऑप्शन द्यावा, कारण या बहिणीची KYC होत नाहीये, त्यामुळं या बहिणीचा विचार करून यांना नवीन ऑप्शन देऊ, यांची KYC प्रक्रिया पूर्ण व्हावी, अशी माझी सरकारला हात जोडून विनंती आहे. आपले भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे यांना सुद्धा विनंती आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच 16व्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. जर तुम्हाला असं कोणत्याही चॅनलवर असं तुम्हाला दाखवत असेल 16व्या हप्त्याबद्दल नवीन अपडेट असेल तसं, तर बहिणीनो विश्वास करायचा नाहीये, खोटी बातम्या पसरवत आहे, त्या खोट्या बातम्यावर विश्वास करायचा नाहीये. आणि 16व्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. ज्या ज्या बहिणींना 16वा हप्ता भेटला आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो. तसे सपोर्ट बनवून ठेवायचा आहे बहिणीनो, कारण तुमचा सपोर्ट भेटला तरच सरकार काही ना काही निर्णय घेईल. ठीक आहे, माझ्या व्हिडिओद्वारे सरकारकडे मागणं करतोय आणि तुमच्या सपोर्टमुळे हे मागणे सरकारपर्यंत पोहोचत आहे. ठीक आहे बहिणीनो.
आता मी मध्ये भरपूर व्हिडिओ बनवले होते, ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी केवायसी कशी करायची, हे आता हा प्रश्न बातम्यामध्ये पण चालत आहे. तर बहिणीनो, आपल्या व्हिडिओमुळे हा प्रश्न बातम्यामध्ये गेला आणि बातम्यामुळे आता सरकारपर्यंत पण हा प्रश्न गेलाच आहे, पण ते निर्णय का घेत नाही याचं अजून कारण मला पण माहित नाही बहिणीनो. याच्यावर काही अपडेट आलं तर बहिणीनो तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलद्वारे सर्वात आधी कळणार आहे, त्यामुळे आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.